नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत, लक्ष्मी मुक्ती योजना.
हो, अगदी. महाराष्ट्र सरकारची ही योजना आहे.
आपल्याकडे काही माहिती आहे, काही कागदपत्र आहेत. आपण जरा खोलात जाऊन समजावून घेऊया की ही नेमकी काय आहे, कशी काम करते, फायदे काय आहेत वगैरे.
नक्कीच. आणि मुख्य म्हणजे ग्रामीण महिलांच्या सक्षमीकरणासाठी हे एक मोठं पाऊल आहे.
बरोबर. सुरुवात कधी झाली याची? काही पार्श्वभूमी आहे का?
हो, म्हणजे 15 सप्टेंबर 1992ला ही सुरू झाली आणि यामागे शरद जोशींच्या शेतकरी चळवळीचा विचार आहे असं म्हणतात.
अच्छा, शरद जोशी म्हणजे महिलांना शेत जमिनीत हक्क मिळावा हा उद्देश.
अगदी, अगदी तोच. आणि गंमत म्हणजे महाराष्ट्र तेव्हा असं करणारं पहिलं राज्य होतं देशात.
वाह, हे महत्वाचं आहे. तर मग सोप्या भाषेत काय आहे ही योजना नक्की?
अगदी सोपं आहे. म्हणजे बघा, शेतकरी स्वतःच्या इच्छेने म्हणजे स्वखुशीने आपल्या पत्नीला जमिनीची सहहिस्सेदार बनवू शकतो.
सहहिस्सेदार म्हणजे जॉईंट ओनर.
हो, बरोबर. आणि तिचं नाव सातबारा उतारावर नोंदवलं जातं, ऑफिशियल रेकॉर्डवर.
ओ, पण याची गरज काय? म्हणजे का आणली असेल ही योजना?
गरज आहे ना, आजही बघा ग्रामीण भागात स्त्रियांना मालमत्तेत हक्क मिळणं ते थोडं कठीण आहे. आणि समजा पती नाही राहिला तर मग खूप आर्थिक अडचणी येतात. ही योजना तिथे एक आधार बनते.
बरोबर.
आणि यामुळे ना हजारो महिलांना त्यांच्या पतीच्या हयातीच जमिनीमध्ये कायदेशीर वाटा मिळालाय.
खरंय. तुम्ही ती उदाहरणं दिली होती ना सातारा कोल्हापूरची, ती महत्वाची आहेत.
हो हो.
म्हणजे सुमनबाईंना जमीन नावावर झाल्यावर कर्ज मिळालं, हा तर थेट फायदा झाला.
अगदी अगदी. आणि साताऱ्यात पण असंच झालं. पत्नीच्या नावे जमीन आली, कर्ज मिळालं, तिने स्वतःचा व्यवसाय सुरू केला. हे म्हणजे प्रत्यक्ष परिणाम दिसतात योजनेचे.
मग ही प्रक्रिया कशी आहे? किचकट वगैरे आहे का?
नाही नाही, उलट.
सोपी आहे.
खूप सोपी ठेवली आहे. शेतकऱ्याला फक्त एक अर्ज करायचा असतो तहसील ऑफिसमध्ये.
अच्छा, फक्त अर्ज.
हो, की मला माझ्या पत्नीला सहहिस्सेदार बनवायचा आहे असा अर्ज. आणि सोबत काही कागदपत्र लागतात अर्थात.
बरं, कोणती कागदपत्र लागतात साधारण?
एकतर तो अर्ज तहसीलदारांच्या नावे, मग जमिनीचा सातबारा उतारा, दोघांचे म्हणजे पती पत्नीचे आधार कार्ड, विवाह नोंदणी प्रमाणपत्र, फोटो आणि रहिवासी पुरावा लागतो, रेशन कार्ड वगैरे चालतं.
ओके, म्हणजे ही लिस्ट आहे तर. आणि हे दिल्यावर पुढे काय? किती वेळ लागतो साधारण?
मग ते ऑफिसमध्ये तपासतात सगळं. सगळं बरोबर असेल की मग फेरफार होतो.
फेरफार म्हणजे सातबारावर नाव नोंदणीची प्रक्रिया.
बरोबर. ती सरकारी प्रक्रिया. साधारण 1-2 महिन्यात हे काम होऊ शकतं.
अरे वा.
ते नाशिकचे उदाहरण आहे ना, रामचंद्र पाटलांचं, 3 एकर जमीन, 45 दिवसात झालं त्यांचं काम, तलाठ्याच्या मदतीने.
काय सांगताय? हे तर खूपच छान आहे की.
मग याचे फायदे काय काय आहेत नेमके?
फायदे अनेक आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर्थिक सुरक्षा. जमीन नावावर असली की बँक कर्ज मिळणं सोपं होतं. सरकारी योजना, अनुदान यासाठी पात्र ठरतात महिला.
हो, बरोबर.
समाजात मान वाढतो, आत्मविश्वास येतो आणि पतीच्या पश्चात एक मोठं आर्थिक स्थैर्य मिळतं.
आणि शेतीच्या निर्णयात पण सहभाग वाढतो असेल, नाही का?
अगदी, तो एक महत्वाचा फायदा आहे. आणि हे सगळं मोफत आहे बरं का, काही खर्च नाहीये प्रक्रियेला.
अच्छा, मोफत आहे म्हणजे अजूनच चांगलं. म्हणजे हा फक्त कागदावरचा हक्क नाहीये तर.
नाही नाही.
तुम्ही ते पुण्याच्या मंगलताईंचं उदाहरण दिलं होतं, 1 एकर जमीन, क्रेडिट कार्ड मिळालं, उत्पन्न वाढलं.
हो हो, भाजीपाला शेतीतून उत्पन्न दुप्पट झालं त्यांचं. हा खरा बदल आहे. पण काही गैरसमज पण आहेत लोकांमध्ये याबद्दल.
असणारच. काय आहेत ते गैरसमज आणि खरं काय आहे?
एक म्हणजे लोकांना वाटतं की ही फक्त मोठ्या शेतकऱ्यांसाठी आहे. तसं नाहीये, लहान मोठे सगळे करू शकतात.
अच्छा.
मग दुसरा प्रश्न येतो, पतीचा हक्क कमी होतो का? तर नाही, दोघेही समान मालक.
ओके, म्हणजे हिस्सेदारी होते, हक्क कमी होत नाही.
बरोबर. खर्च येतो का? तर नाही, मोफत आहे. आणि ही फक्त विधवांसाठी नाहीये, पती हयात असताना करायची आहे. आणि वाद झालेच तर मग कायदेशीर प्रक्रिया आहेच, वकिलाचा सल्ला घेता येतो.
म्हणजे गैरसमज दूर करायची गरज आहे.
हो, अहमदनगरमध्ये एका तलाठ्याने लोकांना समजावून सांगितलं तर एकाच वेळी 10 कुटुंबांनी अर्ज केले होते.
छानच की. म्हणजे माहिती मिळाली की लोक पुढे येतात. एकंदरीत ही लक्ष्मी मुक्ती योजना खरंच एक महत्वाचं पाऊल वाटते ग्रामीण महिलांसाठी, आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या.
नक्कीच. हजारो कुटुंबांना याचा फायदा झालाय आणि अजूनही होऊ शकतो.
हो, त्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांनी याचा विचार करायला हवा. खरं तर पत्नीला सहहिस्सेदार बनवणं, यात कुटुंबाचाच फायदा आहे.
हो ना, आणि समाजाचा पण. अधिक माहितीसाठी तहसील कार्यालय आहेच जवळ.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतोय मनात, समजा ही योजना खूप मोठ्या प्रमाणावर यशस्वी झाली तर भविष्यात, म्हणजे येणाऱ्या पिढ्यांमध्ये याचा आपल्या वारसा हक्काच्या कल्पनांवर किंवा गावातल्या सत्ता संबंधांवर कसा परिणाम होऊ शकेल?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच. त्याचे दूरगामी परिणाम काय असतील यावर बोलायला हवं.